I पंधरा मिनिटाचा भाग ठेवून बारीला सुरुवात करतो मित्रांनो पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या पिढीचा शाहिजी मनाचा मुद्रा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतो गो पहिली ताकद तुझी गेली तू जर चोर करतो ना चोर माझा नाचवला असता मी मोर ए तुझं काम नाही ते शक्य दुरा करून पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो उशारा करायला ते माझ्याकडे चालत नाही बो मी सोडलो तर पहिले बसून सोडतो अशी माझी जात आहे हे लोकांकडे हो गा। गा गा। जाँची जाँची ना ले ले। का म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले परवा सांगितले की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हातात बसलेले कार्यक्रम करतायत विचारून बघा शुभनदा वाजव दखर करतो तेव्हा हा गोवा या दोघ माझी तैरी दाखवतो कारण आजच्या वारीची पार्वती आणि शंकर मी परत गोवा म्हणून गेले गोवा थोडस घ्या मी दिले कुठं तुझ्या हात राजेश बुवा दिलाय का सांगा अगोद्या देतो थोडं हम्म अजून म्हणतो कि पेपर सोडवायची तुला गरज आहे बोवा तुझ्यासारखे लोंगडे लय गेले कोरपटपणची ग्याला म्हणजे तो, तो शाहीर नाही संत सुरांचा आहे मी तुला मानत नाही काय आहे तुझ्याकडे सांग मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बोवा अरे मला सांगतात मागच्या बारीत म्हणून गेले की बोवा गाण्याची कटिंग द्यायची नसते आज काय तुझी वाचा गेली हे बोवा असं सांग ना माझी नाही म्हणून ते आणि माझ्या प्रश्नपणाला तोंड दिलेल्या आहे गोवाने म्हटलेलं आहे इथे आला तर गोवा पुढे येथील घालून पाहूया जे शुभंधादा ते त्यांना म्हणताना आमच्या सुद्धा फित्रा ते वेळ घालवलं नाही हो तुला वेळ तुमचा मिळाली त्याच्यात काही ती घालायची तुमची नाही घालली म्हणून काय म्हणायचं बघा अरे शशी तुझा जाऊ घेऊन कोणत्या हुशारा हे बोवा तुझ्या हुशार्या भाऊ नको साऱ्या घशाचे घाली माझ्याशी दोन हात करताना बुवा तुला आईच दूध अजून आठवल अरे तुझ्या हुशार्या तुझ्याच साऱ्या घशाचे घाली

गात बुवा तुला माझा अरे हो शिरशी माझ्यापासून तुझेच भाग आणि म्हणतात मरदे अरे तुला माझा का बुधलाच लागल म्हणून काय म्हणायचं मग हुशारी चालायची नाही गुवा विषय शस्त्रांनी दिला नाही तर माझे कपरेट जास्त असतात ते सोडून दिले ते तुझी हुशारी चालायची नाही गे का फिरते समाजाशी बाई गे अशी फिरते सुपुत्री झाली समो तरी तुझ्या गोवा बांधलेलं आहे की अच्छा बारीची कुत्री ही कुत्रा मी गोवा बोलली तुझी हुशारी चालायची नाही ग गिरते समाजाशी पाय गशी दिसतेस कुत्री

तुमचे गुरुवर तुमच्या सोबत आहेत पाय धरून तुमचे पकडतात एक बसतात खाली त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा आलेलं पारितोषिक कसं आहे ओके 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 फरमाईश रोहिदास कामत यांचकडून डोळण झाली पाहिजे स्वर मोरली चा दादा

शाहिशांसाठी वैदवी व गौरी होईल याच म्हणून मारदोशी कृष्ण क्याची गातजली प्रीमरंगी तोरंग हो हो

Okay.